नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अगदी महिनाभर टिकणारे कांदा खोबऱ्याचे वाटण. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर पटकन अगदी स्वयंपाक झटपट होण्यासाठी अशा प्रकारचे वाटण फ्रीजमध्ये करून ठेवले तर स्वयंपाकही अगदी झटपट होतो. तर इथे मी अर्धा किलो कांदा घेतला आहे. तो पॅनमध्ये तसाच कोरडाच भाजून घ्यायचा, म्हणजे त्यातलं पाणी लवकर सुकतं. तेल वगैरे आधी टाकायचं नाही. हा पॅनमध्ये अशा प्रकारे कोरडाच भाजून घ्यायचा. अगदी असं वाटण करून ठेवलं ना, झटपट आपला स्वयंपाक तयार होतो. हा कांदा मी असा कोरडाच भाजते. तेल अगदी सुरुवातीला घालायचे नाही त्यात. हा आता कांदा भाजून झालाय. मस्त आपलं हे वाटण तयार केलं तर महिनाभर फ्रीझरमध्ये ठेवलं तर तुम्ही पाहिजे तेव्हा ते काढून थोडे थोडे घेऊन वाटू शकता. आता हा कांदा भाजून झालाय. आता मी त्यात एक पळी तेल घातलं. आता हा कांदा परत थोडासा परतून घेऊ. आता त्यात मी अर्धी वाटी लसूण घातला आहे. लसूण मी इथे न सोलताच घेतला आहे. लसूण फक्त पाकळ्या करून घ्यायच्या आणि धुवून घ्यायचा आणि तसाच घातला तरी तो वाटणामध्ये छान मिक्स होऊन जातो. इथे सोलत बसायची काही गरज नाही. आलं घातलं, धुवून बारीक काप केलेत, ते पण छान परतून घ्यायचे त्या कांद्यामध्ये. अगदी तुम्ही करून बघा, असं वाटण करून ठेवा, खूप काम आपले सोपे होऊन जाते. आता अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर धुवून घेतली होती आणि ती बारीक चिरून घेतली, ती पण यामध्ये अशी परतून घ्यायची. आता हे सगळे चांगले परतले की हे वाटण एका मोठ्या ताटामध्ये गार व्हायला काढून ठेवायचे. आता हे असे छान परतून झाले, असे परतले की त्यातला पाण्याचा अंश निघून जातो आणि आपले वाटण छान टिकून राहते. आता ते सगळे बाजूला काढून घेतले आणि इथे मी एक वाटी सुके खोबरे किसून घेतले होते, ते पण असे कोरडे भाजायचे. आता हे खोबरे मात्र सतत परतत राहायचं, करपू द्यायचं नाही.
यातलं कुठलाही जिन्नस जर करपला तर मग ते वाटणाला चव खराब होते. आता तो छान ते खोबरंही परतलं. आता जे कांद्याचं आपण मिश्रण भाजून ठेवलं होतं त्यात हे असे मी सगळे मिक्स करून घेतले आणि आता हे एका कंटेनरमध्ये फ्रीझरमध्ये ठेवून देणार. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही त्यातले थोडे थोडे वाटण काढून मिक्सरला वाटले की आपलं वाटण झटपट वापरायला तयार. अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता त्या वाटणापासूनच मी इथे एक भाजी तयार केली. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापत ठेवले. आता थोडासा कढीपत्ता घातला तेलामध्ये. त्यातले थोडे वाटण मी मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेतले. आता ते वाटण घालून परतून घेऊ. आता ते वाटण परतले की त्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर आणि थोडा गरम मसाला असं सगळे घालून परतून घ्यायचे. बघा, हे असे झटपट आपलं वाटण तयार असेल तर अशी झटपट भाजी तयार करता येते. आता हे हळद घातली, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घातला. आता हे छान परतून घेतले की त्यामध्ये मी अख्खा मसुरा शिजवला होता. कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून घेतल्या. अशी कडधान्याची कोणती पण कडधान्याची भाजी तुम्ही या वाटणामध्ये करू शकता. मस्त अगदी झटपट आपली ही भाजी पण तयार होते. आता यामध्ये हा अख्खा मसुरा घातला. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता, जशी तुम्हाला भाजी पाहिजे. आता मला रस्सा भाजी पाहिजे त्यामुळे मी अशा प्रकारे ते पाणी घालून घेतले. चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि छान उकळी काढायची. अगदी मस्त आपली ही भाजी तयार. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. भाजीला उकळी आली की अशा प्रकारे मस्त आपली ही भाजी तयार.